Surat Chennai green कॉरिडॉरसाठी भूसंपादनासाठी चारशे अडतीस कोटी रुपये निश्चित झाले असून ही किंमत वेळेत न अदा झाल्यानं यावर आतापर्यंत चाळीस कोटी सव्वीस लाख रुपये व्याज देण्यात आलं आहे.
Surat Chennai green corridor प्रकल्पात भूसंपादन विभागानं भूसंपादन रक्कम निश्चित करून राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडे अंतिम निवाडे पाठवले असून मागील दीड वर्षापासून हायवेकडून या निवाड्यांना अंतिम मंजुरी मिळेना. त्यामुळं पंधराशेहून अधिक शेतकरी भूसंपादन रकमेपासून वंचित आहेत. एकशे एक्क्याऐंशी हेक्टरचं भूसंपादन रक्कम चारशे अडतीस कोटी रुपये निश्चित झाली असून वेळेत ही रक्कम अदा न झाल्यानं आतापर्यंत यावर सव्वीस कोटी चाळीस लाख रुपयांचं व्याज झालेलं आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या भूसंपादन विभागानं दिली आहे. भूसंपादन रक्कम चारशे अडतीस कोटी रुपये निश्चित झाली असून वेळेत ही रक्कम अदा न झाल्यानं आतापर्यंत यावर सव्वीस कोटी चाळीस लाख रुपयांचं व्याज झालेलं आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या भूसंपादन विभागानं दिली आहे. कॉरिडॉरसाठी आतापर्यंत एकोणसत्तर टक्क्यांचं भूसंपादन झालेलं आहे. पाच हजार पाचशे तेवीस शेतकऱ्यांपैकी अद्याप पंधराशे शेतकऱ्यांची एकूण सव्वीस निवाडे तयार असूनही त्यांना मोबदला मिळेना. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी, कुंभारी, होटगी, संगदरी, हत्तूर, मुस्ती तसंच उत्तर सोलापूर तालुक्यातील तरटगाव, मार्डी, बाळे, गुळवंची, बाणेगाव आदी गावात स्पर कनेक्टिव्हिटीचं काम नियोजित असून यासाठी एकूण बारा निवाडे राजमार्ग प्राधिकरणाकडे प्रलंबित आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदूळवाडी तसंच उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवाजीनगर, केगाव तसंच बार्शी तालुक्यातील अलीपूर, वैराग या गावात ट्रॅम्पेट नियोजित असून यासाठी एकूण पाच निवाडे प्रलंबित आहेत.